प्रत्येकाची एक आवड असते. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, महात्मा ज्योतिराव फुलेंना मानतो, शाहू महाराजांना मानतो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मानतो, अहिल्यादेवी होळकरना मानतो, बसवेश्वर महाराजांना मानतो. सर्व महापुरुषाला आपण अठरा पगड जातीला मानत असतो. आपण प्रत्येक काय म्हणतो, आमच्या समाजाचा देव आहे, आमच्या समाजाचा कोणतरी आहे, पण त्याला आधारानं आपण त्याला काय म्हणतो, मी स्वाभिमानाने करतो. ही स्वाभिमानी कशाला म्हणतात? सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळी तुम्ही सगळ्यांनी स्वाभिमानीचा अर्थ मी नुसतं ठेवला होता, मी गेल्या जयंतीला सगळं ओपन करणार होतो, पण काही कारणं असतात त्यामुळे ओपन होत नसते. पण यावर्षी असं काय होणार नाही, यावर्षी शंभर टक्के ओपनच होणार आहे. मी परत परत का सांगलो हे तुम्हाला कळायसाठी सांगत आहे. एक सांगतो मित्रांनो, सोलापूरमध्ये आज ज्या स्वाभिमानी संघटनेची जी खुलासा होणार आहे, आमचे पृथ्वीराज सर्वदे माझ्याकडे टक लावून बघत आहेत, आप्पा काय बोलणार आहेत. पण एवढंच सांगतो, कुणाचा तरी कुणाचा तरी नीट आहे का, कुणाचा तरी कोड गैरसमज आहे की पिंटू ढावरे आज पण माझं नाव घेऊन फिरतो. अरे बाबा, आता तुला काय सांगू, तुझ्या नावात आणि ह्या नावात लय लाखपटीचा फरक आहे. लय म्हणजे लय, ना भूतो ना भविष्य. म्हणूनच मी सांगितलंय आज सगळा खुलासाच होणार आहे. RG म्हणजे काय तुम्हाला सुरू करतो मी सांगाय. स्वाभिमानी तर कळेल तुम्हाला, स्वाभिमानी आपण कशाला म्हणतो. स्वाभिमानी प्रत्येक गोष्टीला आपण, आता मी बोलले, ज्या माणसाचं खरं कार्य असते त्या माणसाला आपण स्वाभिमानी म्हणतो. मग ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरं कार्य आपल्या जनतेसमोर नव्हं तर अठरा पकड जाती या अख्ख्या जगामध्ये त्यांचं कार्य आहे, तर अशा माणसाला आपण स्वाभिमानी म्हणणारच किती, कारण बाप आहे आपला. त्या बापाला आपण स्वाभिमानी म्हणणं हे आपलं एक हेच आहे. म्हणून ज्या अर्जीचा उल्लेख आहे, तर आज बसलेल्या माझ्या सर्व व्यासपीठावर आले सर्व माझे मोठे बंधू, लहान बंधू व माझे सर्व सहकारी मित्र, ज्या अर्जीची स्थापना गेल्या सतरा वर्षाखाली झाली, त्या गेल्या वर्षी जयंतीच्या एकशे बत्तीसव्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला प्रमाणपत्र दाखवलं होतं. पण मला वाटतंय काही इथं आलेले मोजकेच जण त्यावेळी मिटिंगला होते. नुसतं मी प्रमाणपत्र दाखवलं, त्यांनी कोण बघितलं नाही. पण प्रमाणपत्र त्या दिवशी जर प्रमाणपत्र बघितलं असतं तर ही वेळ आली नसती बोलायची. म्हणून आज मी ते खुलासा करतो, सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्ह तर या जगामध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य अख्ख्या ऑल इंडियामध्ये जे आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला माणसात आणले, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला चळवळ करायला शिकवली, त्यांच्या नाव बघून आम्ही तर बाबासाहेबांना बोलू नाही, पण त्यांचं नाव बघून मी चळवळ करायला शिकलो. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक मोठं जे आज मी सांगणार आहे, पण लवकर मला सांगायला सगळ्यात आवडती इच्छा आहे, कधी सांगेल, पण तरी पण सांगणारच आहे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या अठरा वर्षापासून आरजी मागासवर्गीय सेवाभावी संस्थाची स्थापना झाली. त्याचा आज खुलासा करतो. ज्या महापुरुषानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनं ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये पुस्तकाचं पूर्ण आयुष्यभरची पुस्तक बाबासाहेबांनी वाचली, जी पुस्तक लिहिली, ज्या पुस्तक जिथं लिहिले त्या घराचं नाव काय आहे?
राजगृह. राजगृह.
म्हणून मी पहिलाच सांगतो, आपल्या संस्थेचा आर म्हणजे राज आणि जी म्हणजे घर, हे आपल्या संस्थेचा खरा खुलासा आहे. आपल्या संस्थेचं ओरिजिनल नाव म्हणजे काय आहे?
राजगृह.
राजघर. हे तुम्हाला सगळ्यांना लक्षात राहू द्या. आणि ह्या पुढेही मी ज्या गोष्टी करतो त्यावेळी माझ्या डोक्यात जरा वेगळंच चाललेलं असते. म्हणून मी पहिल्याच काम काही लोकांचा गोड गैरसमज होता की पिंटू ढावरे आज पण माझं नाव घेऊन कार्य करतो, तर पिंटू ढावरे कार्य आतापर्यंत जे केलं ना ते माझ्या बापासाठी केलेलं आहे, तुझ्यासाठी नाही रे बाबा. कारण मला माहित आहे, मला माहित आहे तू काय करतो आणि काय नाही. पिंटू ढावरे खुलासा करायला गेल्यावर लय काय काय खुलासा होऊ शकते, पण मला मी पण गेल्या वर्षी पण म्हणले मला कुठल्या झिरोला हिरो करायचं नाही, कारण तुम्ही माझ्या पाठीशी एवढ्या मोठ्या प्रमाणात जी माझी ताकद प्रत्येक वेळी तुम्ही दाखवता, तर मला कशाला कुणाचं नाव घेऊन मला कुणाला हिरो करायचं आहे. म्हणून काम करत असताना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे सपनातलं घर होतं ते राजघर या नावाने मी गेल्या पंधरा वर्षाखाली संस्था रजिस्टर केली आहे.